श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसाची आपल्याला कमेंट येत होती की ताई गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय यावरती व्हिडिओ बनवा. मी तो कशासाठी वाचते, मी एका व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की मी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हे दोन पठण करते म्हणून. तर त्या ताईची मला खूप दिवसांनी कमेंट होत होती, ताई माफ करा थोडा व्हिडिओ बनवायला उशीर झाला, पण आज आता स्वामींच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. जेव्हा स्वामींची इच्छा येते तेव्हा मी व्हिडिओ बनवत असते. तर आज असंच म्हटलं की आता ताईंची कमेंट बघितली आणि म्हटलं आपल्याला ताईंना तुम्ही आम्हाला मला कमेंट करताय म्हणजे मी व्हिडिओ टाकते आहे तर तुमचे प्रश्न काय आहे हेही माझं काम आहे की मी ते सोडवणं. तर म्हटलं आता आपण त्यावरती व्हिडिओ बनवूया. मी कशासाठी वाचते आणि मी हे एक वर्ष झाले असेल तसे मी हा जो चौदावा आणि अठरावा अध्याय आहे तसं मी डेली पठण करते त्याचं. तर मी काय केलेलं आहे हे बघा, हा छोटासा जो आहे तुम्हाला दिसत असेल पण कॅमेऱ्यात उलट दिसत असेल, यामध्ये चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. तुम्ही तुम्हाला पठण करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली गुरुचरित्राच्या पोथीला हात लावायला चालत नाही. जेव्हा तुम्हाला पारायण करायचं आहे तेव्हाच तुम्ही गुरुचरित्र पारायणाचे जे पोथी आहे त्याला हात लावा, कारण की आपण नेहमी जे नियम आहे गुरुचरित्राचे ते पाळत नाही, त्यामुळे आपण अशुद्ध असतो, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पोथीला हात लावायला चालत नाही. त्यामुळे तुम्हाला हा जो ग्रंथ आहे छोटं तो केंद्रामध्ये भेटून जाईल. आणि तुम्ही माझ्याकडे जेवढेही जे काही पुस्तक आहे, जे काही छोटे मोठे ग्रंथ आहे ते सगळे मी केंद्रातूनच घेतलेले आहे, कारण की मी केंद्राशिवाय कुठूनही ग्रंथ घेत नाही. आणि केंद्रात ग्रंथ घेतले की मी पहिले ते स्वामींच्या चरणापाशी ठेवते आणि मगच घरी आणते. तर असं मी ग्रंथ आणत असते. हे पण मी केंद्रातूनच आणलं होतं. तुम्ही असं छोटं पुस्तक तुम्हाला केंद्रामध्ये भेटून जाईल. आता हे अध्याय का वाचावा, तर चौदावा अध्याय जो आहे तो सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. आणि चौदावा अध्याय जेव्हापासून मी वाचायला लागले तेव्हापासून घरामध्ये, घरातल्या वातावरणामध्ये खूप बदल झालेले आहेत. आणि आपले जे घरातील वातावरण आहे ते सकारात्मक कसं होईल ह्या ग्र अध्याय वाचण्याने होतं. तुम्ही काय करायचं, ह्या अध्याय वाचताना एक ग्लास पाणी भरून ठेवायचा आणि पाणी भरून ठेवला की अध्याय आपले जे हे दोन्ही पठण होईपर्यंत ते पाणी तसंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर जो अठरावा अध्याय तो सुख, समृद्धी, शांती आणि समाधान, जे आपण काम करतो पण त्याच्यात थोडंही समाधान नाहीये ना, ते ह्या अध्यायाने भेटतं वाचल्याने. आणि यामध्ये गुरुकृपाही होते आपल्यावरती. आणि मेन म्हणजे गुरूंची कृपा होणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला आता हे अध्याय पठण करायचं सांगते. आता समजा तुम्ही कोणत्याही वारापासून सुरू करू शकता. आता उद्या गुरुवार आहे, तुम्ही उद्यापासूनही करू शकता. याला नियमाटी काहीही नाहीये, फक्त नियमाटी एवढी आहे की याला खंडन पडू द्यायचं नाही. आणि अध्याय अतिशय छोटे आहे, तुम्ही बघू शकता पुस्तक हे एकदम छोटंसं आहे, जास्त काही मोठं नाहीये, पण याची जी शक्ती आहे ना ती अगणित आहे. जे आपला गुरुचरित्रा सार जो म्हणाल, जो आत्मा हा या दोन अध्यायामध्ये आहे. आणि ह्या अध्याय तुम्ही दररोज पठण करा, मग तुमची संतान प्राप्ती असो, विवाह असो किंवा बाहेरील बाधा असो किंवा कुठलीही अडचण असो, या अध्यायाने वाचल्याने सुटतात.
माझा हा खूप मोठा अनुभव आहे, कारण की जेव्हापासून मी हे अध्याय वाचायला लागले आणि मेन म्हणजे मी हे अध्याय फक्त असं काही इच्छा धरून नव्हतं मी काही केलेलं की मला हे हे पाहिजे वगैरे म्हणून. मी सहज असं माझ्याकडे आला ग्रंथ आणि मी माझ्याकडे कोणतेही ग्रंथ आलेले घरात पडू देत नाही, त्याचं मी वाचन मनन पठन करतच असते. तर म्हटलं आता हे वाचायचं आणि अध्याय पण काही मोठे नाही, तुम्ही नित्यसेवेतही वाचू शकता. आणि जर तुम्हाला एखादी इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा ग्रंथ वाचायचा आहे तर तुम्ही सगळ्यात अगोदर संकल्प करायचा की किती, मी सांगेल तुम्हाला अकरा एकावन्न एकवीस दिवस समजा आणि एकशे आठ दिवसही तुम्ही हे वाचू शकता. तर तुम्ही हे एकावन्न दिवस वाचावं मी असं तुम्हाला सांगेल, कारण की एकावन्न दिवसामध्ये आपल्याला जे काही याचे चमत्कारिक फायदे आहेत ते एकावन्न दिवसामध्ये दिसून येतात. तर तुम्ही हे जे आहे ते तुम्ही पठण करायला संकल्पयुक्त पठण करायला सुरुवात करा. मी जर म्हणेल तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर संकल्पयुक्तच ही सेवा करा, कारण की याचे जे फल आहे आणि जे त्याचे अनुभव आहे ते खूप अगणित आहे. जसे गुरुचरित्राला अनुभव येतात तसेच ह्या ग्रंथालाही खूप अनुभव येतात. तर तुम्ही ही सेवा एकदा नक्की करून बघा. काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा. आणि जर तुम्हाला आता हे तुम्ही सेवा चालू केली मध्येच मासिक धर्म आला तर ते चार दिवस सोडून द्यायचे. आता समजा तुमचं हे वाचायला सुरुवात केली तुम्ही आणि तुमचे चार पाठ हे झालेले आहे, म्हणजे चार दिवस हा जे दोन अध्याय आहे ते वाचून झालेले आहे आणि मध्येच मासिक धर्म आला तर ते चार दिवस सोडून द्यायचे आणि आपण काउंटिंग पाचव्यापासून सुरुवात करायची. म्हणजे चार दिवस वाचून झालं, आता पाचव्यापासून वाचनाला सुरुवात करायची, असं हे करायचं आहे. म्हणजे तुम्हाला मासिक धर्म आला म्हणजे ती सेवा तिथे खंडित होत नाही, कारण की मासिक धर्म हा नैसर्गिक आहे, त्याला काहीही आपण करू शकत नाही, त्यामुळे तिथून पूर्ण सेवा सुरू करायची असं याचं हे आहे. आणि तुम्ही फक्त एकदा ही सेवा करून बघा ना, अतिशय मी तर सांगेन तुम्हाला पंधरा वीस मिनिटात तुमचा अध्याय वाचून होईल, पंधरा वीस मिनिटंही लागणार नाही. जर तुमची वाचण्याची स्पीड छान असेल तर पंधरा वीस मिनिटंही लागत नाही, खूप लवकर हे अध्याय वाचून होतात. तुम्ही एकदा फक्त गुरुचरित्र ज्यांना करायला जमत नाही ना त्यांनी दत्त जयंतीला ही सेवा करून बघा, खूप फलदायी होईल. आणि असो काही प्रश्न असेल, काही अजूनही तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि ह्या ताईंना खूप दिवसांना हा व्हिडिओ पाहिजे होता की मी कशासाठी वाचत होते हे, तर तोही व्हिडिओ आज झाला. आणि जे तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत, अजून आपले तुम्हाला ब्लॉग बघायला आवडेल की माहिती बघायला आवडेल, ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या एवढ्या छान छान कमेंट बघून ना खरंच कधी कधी मन भरून येतं. जे एक दोन कमेंट अशा आहे आपल्या, म्हणजे जे कमेंट करतात त्या ताई त्या फिक्स आहे, दररोज त्यांचे मला व्हिडिओला कमेंट असतीच. आणि काही दादा पण आहे जे आपले व्हिडिओ बघतात त्यांची मला दररोज कमेंट असती, म्हणजे आता एक अटॅचमेंट झालेली आहे त्यांची. व्हिडिओ टाकला की त्यांची कमेंट आली की अरे बाबा, मनाला समाधान वाटतं की बाबा ह्या ताईंनी ज्यांना आपल्या व्हिडिओची गरज आहे त्यांनी आपला व्हिडिओ बघितला, खूप छान वाटतं. आणि तुम्ही कमेंटही खूप छान करतात, असेच साथ तुम्ही मला देत राहा इथून पुढेही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.